ते वाट कृपेची करितू, ते दिशा स्नेहेची भरितू, जीवा तळी आंथुरितू आपुला जीव. असा आहे संतांचा सर्वाभूती कळवळा. पंढरीच्या विठ्ठलाचा नामगजर करीत करीत प्रेमभक्तीचा सोपा मार्ग या कृपावंतांनी महाराष्ट्राला दाखवला. ज्ञानेश्वर माऊलीनं या वाटेवर अमृताचा सडा शिंपला आहे. यज्ञयाग नको, जपतप नको, षोडशोपचारांची पूजा देखील नको. नुसतं देवाचं नामस्मरण केलं तरी मोक्षाचा मार्ग सोपा होईल, ही शिकवण आपल्याला ज्ञानदेवानी दिली. देवाचं नाव उच्चारायचे देखील श्रम नको असले तरी चालेल, पण आपला देह, मन, बुद्धी, आत्मा, सारांश आपलं सारं काही ईश्वरार्पण समजून देवाच्या दारी क्षणभर उभे तरी राहाल.